जय श्री राम. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या अविस्मरणीय हा दिवस आहे आणि ह्या दिवशी सबंध देशामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये एकशे दहा देशामध्ये हा राममूर्ती प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तर हा क्षण आपल्याला बघण्याकरता पाचशे वर्षानंतर हा क्षण योग आपल्याला येत आहे. तर हा सुवर्ण काळ नसून हा आपल्या सर्वांना अमृत काळ आहे. तर या दिवशी जे काही कार्यक्रम होत आहेत सबंध भारत देशामध्ये, त्या कार्यक्रमाच्या उपलक्षामध्ये औसा शहरामध्ये रामजन्मोत्सव समितीतर्फे जे काही विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत, मोटार रॅली असेल, रामरक्षा आणि हनुमान चालिसा पठण असेल आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचा आणि राम मंदिरामध्ये आरतीचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे औसा शहरामध्ये. तरी औसा शहरातील सर्व समाज बांधवांनी हा राम एकाचा नसून सर्वाचा राम आहे, म्हणून सर्व समाज बांधवांनी ह्या होणाऱ्या विविध कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेऊन आणि जेवढे काही समस्त सद्भक्त आहेत आणि सर्व समाज बांधवांनी आपल्या घरामध्ये हा सण एक दीपोत्सव अनेक प्रत्येकाने पाच दीप किंवा अकरा दीप लावून या ठिकाणी हा सण साजरा करावा. आणि हा सण साजरा करत असताना एक आपण जन्म या जन्मामध्ये आपल्याला हा दिवस बघण्यात येत आहे की याची डोळा देहा याची डोळा याची देही याची डोळा हा दिवस आपल्याला या ठिकाणी बघण्यात येत आहे. कारण राम राम या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना करता अनेक कारसेवकांचे यापूर्वी बलिदान, अनेक लोकांचे योगदान या दिवसाकरता दिलेले आहेत आणि तो दिवस आपल्याला या ठिकाणी पाहण्याचा आनंद आपल्या सबंध रामभक्ताकरता येत आहे. म्हणून औसा शहरामध्ये आणि विविध या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे त्या सर्व कार्यक्रमाचा लाईव्ह प्रक्षेपण सबंध भारतमध्ये आपण प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी बघणार आहोत. आणि प्रत्येकाला हा हिरिरीनं भाग घेऊन आपण एक अविस्मरणीय दिन हा या ठिकाणी विशेष दिवसाची नोंद, कारण जगामध्ये बावीस जानेवारी हा दिवसाचा एक विशेष नोंद करून या दिवसाची नोंद या ठिकाणी होणार आहे. कारण आपल्या या राम जन्मभूमीमध्ये एक मंदिर निर्माण होण्याकरता आपल्याला सबंध राम भक्तांना पाचशे वर्षाची वाट या ठिकाणी बघा बघावी लागली आणि तो दिवस आज संपलेला आहे. आणि आज बावीस जानेवारी हा दिवस आपल्याकरता आनंद आणि आनंदापेक्षा अति आनंद आणि सुवर्णापेक्षाही अति सुवर्ण म्हणजे अमृताचा क्षण, आपला अमृताचा क्षण या ठिकाणी आहे. तरी सर्व राम भक्तांनी या ठिकाणी या आनंदोत्सव साजरा करून या विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन प्रत्येक जण आपल्या आपल्या घरामध्ये या दिवशी विशेष आनंदोत्सव साजरा करावा. जय श्रीराम.